बाबा बाबा तो पाय बिट्टू, तो पाय बिट्टू.
घर कुठं आहे घर?
बाबा जो मिट्टूचा पिंजरा अटकवला तो घर म्हणलं बाबा बरोबर महाराज देवतेस.
मी का म्हणतो आवाज तू देते का आवाज मी देऊ?
बाबा मला पोटा वाटत म्हणजे शहाणपणा तू तू दे.
मी म्हणतो अगं ताई
अगं ताई तू ते बोल अगं ताई
का म्हणू का म्हणू का म्हणते?
असतो का म्हणशील चांगला ठसका ना.
हा ए बाई
ये बाई हकल मेल्या. लीप सायलेंट अटेंडंट प्लीज.
हा ए बाई ए बाई
ये बाई ए बाई होते का बायको माई?
तिला देऊ का दवाई? मागव म्हणजे लोकांच्या घरी जाऊन तिला माझ्या बायको होय म्हणू आणि मी मरू. माना सन्मानानं आवाज दिला पाहिजे. चला आवाज दिला पाहिजे. बाई ग ताई ग अग ताई म्हटलं माझे अजी ताई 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 जी ताई
माझे मा कायला हा भाकरे बा घरी.
चांगली पद्धत आहे घरी.
का झाला?
ताई नमस्ते, मी चपराशी आहोत, चपराशी बीएमडब्ल्यू कॉलेजच्या.
कोणता चपराशी? का झालं तर मग?
मला पाठवलं प्रिन्सिपल साहेबांना.
असं काय साठी?
काय साठी काय साठी
कावजी माझे मा फोटो काढायला पाठवलं.
हे फोटो काढायला पाठवलं फोटो. हा तुमच्या पोरीचा पहिला नंबर आला
ओगी माय, माया पोरीचा पहिला नंबर आला.
आला.
कायच्या मध्ये आला जी पहिला नंबर?
इंजिनिअरिंग करत होती तुमची पोरगी.
हो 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 म्हणत होती.
पाठवा तिले, तुम्ही नाही ओळखत मला, ते ओळखते.
हो मला गोष्ट मान्य आहे, पण फोटोच काढायसाठी आल्या ना तुम्ही, करायचा दुसऱ्या कामासाठी आल्या?
हा होय तू अरे ताई तू तो तुझ्या पोरीला तर बोल. बहिणीनं कोणत्या घरी हात टाकला रे?
कोटचा हो ना कोटचा नाही का मग का सांगते ना का नाही का नाही तर. बरं आता म्हणते तर बोलावूनच पाहिजे. बाई गा बाई म्हटलं माझे बाई वा बाई. प्रिया, अगं ए प्रिया, माझे मामा सोनोली.
काय झालं ग?
अहो तो चपरासी आलाय म्हणे, तुझा फोटो छापाचा आहे म्हणे पेपरामध्ये.
चपराशी आला म्हणजे कसे आला?
अहो तू इंजिनिअरिंग करत होतीस ना?
हो,
अहो त्यालाच काहीतरी तुझा पहिला नंबर आला म्हणे. मला नाही समजलं बापा.
पहिला नंबर आहे. हो ग आई, किती वेडी आहे ग तू.
हा काऊन
त्यांना पेढ्याचं देते, जा जा.
अरे आली का आली का?
मले मले नसेल ओळखला, मले कशी ओळखशील?
नमस्कार. नाही जी, तुम्हाला ना ओळखली जी मी.
नाही मी पाणी देतो बाई चपरासी माणूस, तू इथं थांब.
हो जी.
एक आला अजून दुसरा चपरासी आला.
दोन आले का जी तुम्ही?
हो हो दोन आला.
अजी फोटो बिटो मस्त काढता, पहिला नंबर आला माया.
हा काढतो, थांब ना बाई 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 उभा होय.
बाबा बाबा
हे हे मले नाही ओळखत म्हणते.
बाबा ते तुला नाही बोलत बाबा, मला बोलते.
हा तर ताई तू मले नाही ओळखत मा, तर तू याले ओळखते का?
काय जी, तुम्हाला नाही ओळखली जी मी. सुब्या.
या बहीण.
बाबा आता मला कोपरीच्या बाहेर धागा बांधून टाकतो म्हणजे तू काय पिशा देतोस बाबा?
इकडे
काय जी?
तू खरं सांग, भाकरे हो तीन लाख रुपये दिले का नाही दिले?
हा
कोणाला तीन लाख रुपये दिला? माझ्या पोरीवर चढतात आहे, पहिले सांगते.
तुले तुले काय माहिती आहे याच्यातलं?
माझ्या पोरीला काय म्हणायचं नाही. कोणते तीन लाख रुपये? काय ते तीन लाख रुपये बा?
बाबा
हा भाकऱ्याला गेला तीन लाख तीन लाख रुपये म्हणून राहिला.
कोणाला भाकऱ्या म्हणून राहिली?
तुला सांगायली, तुला भाकऱ्या म्हणते.
आम्ही आपल्या घरचे सेठ माणसं बाबा, हे आपल्या भाकरामध्ये ना आम्ही आपल्या घरचे सेठ माणसं.
हा तुले सांग कोण
याने मध्ये मोठा सेठ, मध्ये मध्ये लहान सेठ, पुरी सेठाची खानदान आहे.
हा
हो अशी आपल्या घरचा शेत
भाकऱ्या
हे या भाकऱ्याला माझ्या पोरीला कोणा तीन लाख रुपये देते का सांगते हे चंदन चोब्या?
बाबा बाबा ए बाबा, ते बायची जात असून सण्यानी तुझ्यावर चौतार चौतार येते तुझ्यामध्ये का जोर नाही का बाबा?
हा
मले सांग कोणाला तुला भाकऱ्या म्हणलं?
का झाला? हो तुले म्हणलो, तुले भाकऱ्या म्हणलो. ए माझ्या अंगावर यायचं नाही, पहिले सांगतो.
कोणाला म्हणून
समजलं का?
बाबा
ये, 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 ये.
ए
का झाला?
पोटीपेक्षा हिची माय लगेच दिसते बे.
हा जमते जमते
तू येतो उगी मुगी राय, पहिले सांगते तुले.
बाबा, तू मायला पाहिजे मी पोरीला पाहिजे.
हा तू फोंडी गोडची का तर का झाला?
तू तुले तुले याच्यातलं काही माहित आहे?
मला याच्यातलं काही माहित नाही. अरे माझ्या पोरीला कोणाच्या तीन लाख रुपये नाही घेतले, मला चांगलं माहित आहे.
तू ना मला भाकऱ्या म्हणलं, मी हाव घेऊ भाकऱ्याच घरचा.
हो म्हणली. हो आहे.
तिले म्हणा बाबा, तिले म्हणा तू करार होय म्हणा, आपल्या पोरीला मजा घे म्हणा.
हा तू तू आपल्या पोरी समोर बोला, समोर
ए इकडे ये बा, सांग बरं.
लवकर इकडे
हा हा का म्हणून राहिला तर काय घरात जाऊ मी?
सांग. ए तुझ्या आईला इथे उभी ठेव. खरं सांग, तुले तीन लाख रुपये इंजिनिअरिंग करायला कोण दिले? आपल्या मायची कसम काऊन सांगती माई मेली पाहिजे लवकर.
माझ नाही जी, माझ्या मम्मीची कसम खाऊन सांगते जी, तीन लाख रुपये सुब्यानं दिले जी मला.
हा आता कोण झाला भाकऱ्या?
अरे बचकले खुतूर खोंडे, तू नाही पाटकाय मोडली तर काय नाही केली. थांब तू.
हा आता कोण झाला भाकऱ्या? मी का म्हणतो बाई ऐक, पैसे बिवेळ भरपूर झाला. मी का म्हणतो ऐकून घे, तीन लाख रुपये मा पोरान दिले, मी ना वावर इकून मा पोराले पैसे दिले, मान्य करशील?
काजी हो जी हो असं हो
आता मायापाशी शेती नाही, पैसा नाही झाला.
जी
तुझी पोरगी जर सहखुशीनं लग्न करायला तयार असेल मा पोरासोबत तर मी सहखुशीनं लग्न करायला तयार आहो.
हो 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 जी पा
आणि तिनं कधी नाही म्हणलं तू इथं थांबतो इकडे, अम्मा गड्याले बकरा द्यायचा बाकी आहे, तिनं कधी नाही म्हणलं तर बकरा तुमच्या.
हा
नाही म्हणणार नाही.
हा का वय ठीक आहे, तू बोला.
प्रिया,
काय मी तुझ्याशी का रे तुझ्यासोबत लग्न करते रे मी, टेन्शन नको घेऊ.
तू मासी करशील लग्न?
काऊन रे काऊन का बाई? त्या इमानदारीची दाद देतो बाई.
हो
हजारातून एक पोरगी भेटते अशी. पैशावर तर नव नऊशे नव्याण्णव प्रेम करते बाई, पण बिना पैशाने जर प्रेम केला, तू या पोराची जाणीव केली का त्यासाठी ह्या पोरानं बापाची एक एकर जागा विकली, तर तिथून तू परीक्षा केली का खरंच हा पोरगा माझ्या कामाचा आहे का नाही बा म्हणून.
हो हो जी आहे
नाही तर पैसे घेतले प्रेम आणि पैसे घेऊन झालं तर आम्हाला नोकरीवाला आणि शेतीवाला नवरा पाहिजे म्हणते.
नाही जी.
ते पाय धुवून पाणी पिलं तेवढं कमी आहे, पण त्या मायले जागेवर ठेव, तिच्या डोक्यावर बर्फाचे हे ठेव, बहुत गरम आहे ती माय गुस्से.
हो जी हो जी
हा आणि म्हणून मी तुला काय म्हणतो इकडे रे तुझ्या लक्ष ठेव काय म्हणतो.
काय जी?
अरे झुडकाली वाऱ्याची ग, अरे हात हाती देना मला. आणि म्हणून काय म्हणतो बाई, अरे प्रेम धंदा झाला ग, पैशाला भाव आला ग, मुलीच्या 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 भावामुळे हा माझा मुलगा आंधळा झाला ग, मुलीच्या भावामुळे हा माझा मुलगा आंधळा झाला ग.
काजी
हे प्रेम धंदा झाला ग, पैशाला भाव आला ग, मुलीच्या भावामुळे हा माझा झाला ग, मुलीच्या भावामुळे.
हो प्रेम धंदा झाला ग, पैशाला भाव आला ग. अरे प्रेम धंदा झाला ग, पैशाला भाव आला ग. त्या मुलीच्या त्या मुलीच्या त्या मुलीच्या भावामुळे ए बाई हा माझा मुलगा आंधळा झाला ग.
काजी
मुलीच्या भावामुळे हा माझा मुलगा आंधळा झाला ग.
ए प्रेमधंदा झाला ग, पैशाला भाव आला ग, मुलीच्या भावामुळे हा मुलगा झाला ग, मुलीच्या भावामुळे हा मुलगा झाला ग.
ही पोरगी मा पोरगं कुठं गेलं? अरे अबे सुम्या, हा वा का कराले लगन? लवकर इकडे, अबे लवकर इकडे. आम्ही का करू इथं, मी का करू?
ये मा बाई ये.
लवकर इकडे, लवकर इकडे. आता एक काम कर,
बाबा हो बाबा एक काम कर, मला पाय लागू दे तुया.
न्याय झाला. हा हा आमचा राऊंड समाप्त झाला. प्रतिस्पर्धी आर्यनजी शाहीर कार्यक्रमाला सुंदर सुरुवात कर. हा पाय लागून घे. हा
बाबा बाबा ते पैसे पाय लागून बाबा.
शाबास. हा कायचे
प्रिया मामाजीच्या पाय लागून टाक.
लाग मग. हा आयुष्यमान भव.
बाबा ते पैसे तू इथून पाय लागून ना ते लवकर.
हा कायचे?
मामीजी
ए थांब.
हो मामीजी,
हा तिले काय बोलून राहिला?
मामीजी माया बापाच्या पाय लागून टाक.
हा काय
तू पाय लागू देतेस का नाही लागू देत?
मी लागू देत नाही. अबे मी मरून जाईन तरी लागू नाही देणार.
हा नाही लागू देस ना.
हा हा हा
तिले एक काम कर, तिचा जेवढा वजन आहे तेवढे पैसे दे.
श्या बहीण, तिचं वजन पाहिलं ऐंशी किलो. हे निमित्तले भोयर साहेब आहे, हे जेवढे ठेकेदार आहे या कार्यक्रमाचे हे लोक बसले, एवढ्याची प्रॉपर्टी जरी येतील का नाही तरी तिच्या वजना एवढे पैसे नाही भेटणार.
ह बाबा नाही देस मग.
नाही तिथं बोलून घे.
मामीजी मामीजी आता जा, जातो ना आम्ही.
हो जवाई बापू.
मामीजी एक काम करा ना, तुम्ही मा गावले या आमच्या गावले, मा बाप करते कोंबडं.
होय कोणता? हा का हलाल करते.
मामीजी, तुम्ही मा बापाला करत जा फोन की.
ओय. का? बरं, परत जाय.
मा मा बापाला नाही दिला?
हा.
मा बापाला नाही दिला चाय पाणी?
नाही बाप्पा.
राधे राधे. रामकृष्ण हरिण वांग्यापेक्षा गोबी बरी.
एखाद्या वेळेस करून टाकू चाय पाणी.
जा इकडा चाल.
इकडं बाबा, बाबा, आम्ही इकडे जातो, तू इकडे जा.
आमचा राऊंड समाप्त झाला. प्रतिस्पर्धी शाहीर रंजी नागदेव कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतील.
चाल ग प्रिया, चाल ग मम्मी.